नमस्कार, मी विकास मेरीने VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणावर. खरं तर महाविकास आघाडीला येत्या काही दिवसामध्ये शिंदेंची शिवसेना खिंडार पडणार आहे. अनेक दिग्गज नेते जे आहेत ते शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं असेल किंवा आपल्या अस्तित्वासाठी असेल, पैशासाठी असेल, हे सगळं जे आहे समीकरण पैशावर सध्या नवी मुंबई शहरामध्ये दिसून येत आहेत. खरं तर महाविकास आघाडीची अवस्था आज खूप वाईट असताना दिसून येत आहे. कारण शिवसेना बघितली, बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, या तिन्ही पक्षांची अवस्था बिकट झाल्याने नेतृत्व सक्षम नसल्यामुळे काही नेते जे आहेत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा जो आहे प्रयत्न करताना दिसून येत, तसं त्यांना बोलवलं जात आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये एक जे आहे मोठ्या प्रमाणात आपलं जे नवी मुंबई शहरातलं जे आहे अस्तित्व भक्कमपणे होण्याचा या निमित्तानं होणार आहे. पण मात्र हे जे जे सगळे पक्षप्रवेश होत आहेत ते सगळे पैशावर पक्षप्रवेश होत आहेत. काही महाविकास आघाडीतले काही नेते लाचार होऊन शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा प्रयत्न करतायत. काहींना मोठमोठे पॅकेज दिलेले आहे. जे नगरसेवक आहेत त्यांना 1 कोटी रुपये, पहिला 25 लाख असतील, 75 असतील किंवा बाकीचे कामं असतील, हे सगळे जे करण्याचं काम जे आहे शिंदेंच्या शिवसेनेकडून केलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते आता लाचार झाले का, त्यांना पैसे घेण्याची वेळ आली का, त्यांचं अस्तित्व नाही का, असे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये अस्तित्व जे राजकारणामध्ये स्वाभिमान आहे तो गहाण नवी मुंबईतल्या राजकीय नेत्यांनी गहाण ठेवला का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होते. जर तुम्हाला दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी पैसे दिले जातात, तुमचा स्वाभिमान गहाण ठेवला जातो आणि तुम्ही कामासाठी किंवा इतरांसाठी तिकडे जातात, तुम्हाला एक एक कोटी म्हणजे एक एक खोके दिले जातात, हे हा सगळा प्रश्न मतदार भविष्यामध्ये तुम्हाला धडा शिकवेल. मूळ मुद्दा असा आहे की मग मी पक्षप्रवेश करत असताना एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर पक्षप्रवेश होणं अपेक्षित, बाबा माझी अडचण झाली, मला इथे नवी अस्तित्व दिसत नाही किंवा माझं इथे करिअर दिसत नाही असं म्हणणं अपेक्षित. मला तुम्हाला एक खोका दिला जातो, मग पहिले कामं, मग 75 लाख, मग 25 लाख, असे टप्प्याटप्प्याने, मग निवडणुकीला वेगळे पैसे, आता 1 कोटी, मग 75, असं सगळं पॅकेज जे आहे शिंदेच्या शिवसेनेने ठरवले. परंतु शिंदेच्या शिवसेनेला पैशावर फार दिवस राजकारण करता येणार नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा एकनाथ शिंदेची राजकीय कोंडी असेल, सगळीच कोंडी करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे जे मुख्यमंत्री काळामध्ये एकनाथ शिंदेंनी पैसे कमवले ते इथे घालवतील, पण पुढे काय हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेत जे आज नेते जातील, एकनाथ शिंदेचं अस्तित्व फार काही फार फार 2-3 वर्षामध्ये ते भाजप संपवून टाकेल आणि शेवटी जे नेते हळूहळू कमी करत एक शिंदेची शिवसेना एक पक्ष होता असे म्हणण्याची वेळ ही भाजप आणेल हे माझा नक्की आहे. त्यामुळे आपण विचार केला पक्षावर यांचा जे आहे पक्षप्रवेश होतोय, सगळे मुद्दे जे आपण उपस्थित करतोय की मुळामध्ये शिंदेची शिवसेना ही पैशावरच अवलंबून आहे. आपण बघितलं, त्यामुळे अनेक नेते पक्ष देऊन पक्षप्रवेश करतायत आणि त्याचा सुद्धा ज्यावेळेला विजय नाहटा उभे होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशा प्रकारे केलं आणि शेवटी त्यांना एक किती मतदान मिळाले हा सुद्धा विचार करण्यासारखा, कारण त्यांनी अनेक नेत्यांना घेतले त्या काळामध्ये, पक्षप्रवेश घे, मुलांना बोलव, पैसे दे आणि पक्षप्रवेश घे, असा कार्यक्रम त्यांनी केल्यामुळे भविष्यामध्ये त्यांना सुद्धा मोठा पक्ष, कारण शेवटी संघटना कौशल्य जे आहे ते कुठंतरी निर्माण करावं लागतं, त्यासाठी झुगावं लागतं, झटावं लागतं आणि मग ती संघटना निर्माण होते. त्यामुळे भविष्यामध्ये जर आपण विचार केला तर ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे त्या पद्धतीने ते निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की शिंदेच्या शिवसेनेने आपलं अस्तित्व टिकवलं पाहिजे आणि नवीन कार्यकर्ते जर येत असतील ते पैशावर येता कामा नये, त्यांनी ज्या पद्धतीने नवी मुंबईमध्ये काम केलं पाहिजे अशा लोकांचा पक्षप्रवेश झाला पाहिजे, त्यांना मदतीचा हात दिला गेला पाहिजे. पक्षावर नेते घ्यायचे आणि मग हे राजकारण करायचं हे येत्या काळामध्ये शिंदेच्या शिवसेनेला हे धोक्याचं निर्माण होईल. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते लाचार झाले का, हाच मुद्दा आपण घेऊन यावर विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थात यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये जे नेते जाणार आहे त्यांच्याकडे बघितलं जाणार का मतदारांपर्यंत, अरे पैसे घेऊन तुम्ही पक्षप्रवेश करतायत, तुम्ही कामं करून पक्षप्रवेश घेतायत, याही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या नगरसेवकांनी आत्मपरीक्षण करावं, आपला पक्ष आहे, आपण तिथे भक्कम असलं पाहिजे. मग तिथे जर अन्याय होत असेल तर आपण एक वेगळा पर्याय, पण मात्र पैशासाठी तुम्ही पक्षप्रवेश होत असेल ही धोक्याची घंटा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या अशा लोकांना मतदार हे धडा शिकू हे माझं नक्की. धन्यवाद.